कारण aurangzeb सारख्या भडव्याला आपल्या देशातून, आपल्या महाराष्ट्रातून हाकलण्यासाठी आपल्याला 750 वर्ष वाट लागली. आपल्या श्रीकृष्णांनी कंसाचा वध केला, त्याची समाधी आणि kabar आहे का कुठे? आपल्या प्रभू श्रीरामांनी रावणाचा वध केला, त्याची समाधी आणि kabar आहे का कुठे? मग या भडव्याची kabar आपल्याला कशाला पाहिजे इथे?
aurangzeb की kabar खुदेगी, कबर खुदेगी, kabar खुदेगी। शिव छत्रपती की धरती पर, शिव छत्रपती की धरती पर एक रक्त और दो, एक रक्त और दो।
हा आवाज हिंदूंचा नाहीये. जर त्या aurangzeb आपल्या कबरीतून जर जागा करायचा असेल तर आपला सगळ्यांचा आवाज एकदम जोरात आला पाहिजे. जय श्रीराम. हा हिंदूंचा आवाज नाहीये. साला आवाज ऐसा होना चाहिए कि पाकिस्तान तक भी उसकी आवाज जानी चाहिए. जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी, जय शिवाजी. खर तर आजचं आंदोलन हे फार उशिरा झालंय. आपल्या हिंदूंचं आणि भारताचं दुर्दैव, कारण aurangzeb सारख्या भडव्याला आपल्या देशातून, आपल्या महाराष्ट्रातून हाकलण्यासाठी आपल्याला 750 वर्ष वाट लागली. पण आपण लक्षात घ्यायचंय, आज हा एक aurangzeb आपण इथे गाडला आणि तो इथे झोपला. आपल्या छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि आपल्या सगळ्या मावळ्यांनी त्याच्या रात्रीची झोप पण काढली होती. आणि ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि मावळ्यांसारखे कट्टर हिंदू थांबले, त्यावेळेस तो झोपला, पण कबरीत जाऊन झोपला. पण आज सगळे हिंदू जागे झाले. त्या झोपलेल्या औरंग्याला देखील आपण कबरीत जरी असला तरी उठवून लाथा मारून इथून आपण पळवायचा आहे. कारण जेव्हा जेव्हा या राज्यावरती, जेव्हा जेव्हा या राष्ट्रावरती आक्रमण झाली, ती aurangzeb असो, अफजल खान असो, त्याचा बाप babar असो, यांनी फक्त हिंदूंना बाटवण्यासाठी, हा भारत हिरवा करण्यासाठी आणि आपल्या हिंदूंना इस्लाम धर्म स्वीकारण्यासाठी आक्रमण केली. त्यावेळेस तो औरंगजेबाचा बापजादा babar आला आणि आपल्या प्रभू श्री रामांचं मंदिर त्याने तोडलं, आपल्या हिंदूंची अस्मिता त्याने गळाला लावली. पण अखेर हिंदू थांबला नाही. 1992 साली त्या औरंगजेबाच्या बापाला बाबराला देखील आपण तोडून निस्त नाबूद केला आणि आता देखील त्या औरंगजेबाला सुट्टी आपण हिंदू द्यायची नाही.
कारण औरंगजेबासारखे अनेक लोक आले. अफजल खानाला तो काय म्हणत होता, त्याला गाडलं होता 10 फुटामध्ये. त्या प्रतापगडच्या पायथ्याशी त्या अफजल खानाची kabar 10 बाय 10 फुटामध्ये होती. पण आपल्या इकडच्या पिल्ल्यांनी त्या औरंगजेबाला, अफजल खानाला बाप मानणाऱ्यांनी त्याचं उदात्तीकरण केलं आणि त्या अफजल खानाची kabar 10,000 स्क्वेअर फुटात झाली. आणि त्यावेळेस तिथे आपले हिंदू आपल्या घरी पोरग जन्माला यावं म्हणून जायला लागले. आणि तिथे एक मौलाना आहे, मौलाना, वो मौलाना क्या कहता है, दगा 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 मुझे शिवाजी ने मारा. मग भडव्या, काय तुझा नारळ हार देऊन सत्कार करायचा होता का? कारण तू आमच्या आया बहिणी बाटवतो, तू आमच्या महाराष्ट्रात येऊन आमच्या तुळजाभवानीचं मंदिर तोडतो, तू आमच्या पांडुरंगाची मूर्ती तोडतो, मग तुझा काय सत्कार करायचा होता का? छत्रपती शिवाजी महाराजांनी औरंगजेबाला मारलं याचं जर वर्णन केलं ना, या सगळ्या जे त्यांची फाटून जाईल. कारण जेव्हा शिवाजी महाराजांनी त्याला मारलं, त्याला त्याच प्रतापगडच्या पायथ्याशी गाडला. कारण हा एक इतिहास लिहिला होता. कारण की जेव्हा जेव्हा तुम्ही इस्लामिक आक्रमणासाठी या महाराष्ट्रात याल, तुम्हाला सुट्टी आम्ही देणार नाही. पण या औरंगजेबाबाबत तो काय त्याला मारला नव्हता आपल्या मराठ्यांनी, आपल्या हिंदूंनी, तो इथे मेला होता. त्यामुळे आता बरेच लोक म्हणतायत, जे सेक्युलर हिंदू आहेत ते काय म्हणतायत की त्याची जर आपण kabar तिथून काढली तर आपल्या हिंदूंचा इतिहास, आपल्या मराठ्यांचा इतिहास पुसला जाईल. अहो, असा हिंदूंचा आणि मराठ्यांचा इतिहास पुसला जात नाही. आपल्या श्रीकृष्णांनी कंसाचा वध केला, त्याची समाधी आणि kabar आहे का कुठे? आपल्या प्रभू श्रीरामांनी रावणाचा वध केला, त्याची समाधी आणि kabar आहे का कुठे? मग या भडव्याची kabar आपल्याला कशाला पाहिजे इथे? कारण लक्षात ठेवा, छत्रपती संभाजी महाराजांची 40 दिवस अनन्वित अत्याचार करत या औरंगजेबाने हत्या केली. पण शेवटपर्यंत आपला राजा थकला नाही, शेवटपर्यंत आपला राजा झुकला नाही, शेवटपर्यंत आपल्या राजाने धर्म सोडला नाही. शेवटपर्यंत आपला राजा सांगत राहिला की शेवटच्या श्वासापर्यंत लढेल, फक्त हिंदू धर्मासाठी लढेल आणि धर्मरक्षणासाठी लढेल. ज्यावेळेस तो औरंगजेबासमोर शिवाजी राजे होते आणि शिवाजी राजे संभाजी राजे होते आणि संभाजी राजे कवी कलशांना म्हणते झाले की राजन, आहे का एखादी कविता? त्यावेळेस ते कवी कलश म्हणते झाले, राजन तुम हो सांजे क्या तुम्हारा तेज, राजन तुम हो सांजे क्या तुम्हारा तेज, देख तुम्हारा तेज तखत तेज औरंग. याचा अर्थ असा आहे की ज्यावेळी संभाजी राजे उभे होते, अहो राजे काही लढलात तुम्ही, काय तुमचं तेज, काय तुमचं शौर्य, तुमचं आज तेज आणि शौर्य बघून तो aurangzeb देखील आपल्या गुडघे टेकून उभा आहे तुमच्या समोर. ही आपल्या छत्रपती संभाजी राजांची ताकद होती. शिवाजी महाराज गेल्यानंतर औरंगजेबाला वाटलेलं की आता हे हिंदूंचं राज्य आपल्या ताब्यात येईल. त्यानंतर संभाजी महाराज नावाचा 23 वर्षांचा तरुण, लक्षात ठेवा, 23-24 वर्षांचा तरुण aurangzeb सारखा, निजाम आले, पोर्तुगीज आले, इंग्रज आले, डच आले, फ्रेंच आले आणि हा aurangzeb नावाचा जो इस्लामी भडवा आलेला त्याच्या विरोधात देखील आपला संभाजी राजा नावाचा 23 वर्षाचा तरुण लढतोय. 9 वर्ष युद्ध लागलं, 9 वर्ष, आणि ह्या 9 वर्षामध्ये 127 लढाया न हरता आणि न तह करता जिंकणारा एकमेव राजा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज आहेत.
त्यांची गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड मध्ये नोंद है कि पूरे वर्ल्ड में एकमेव राजा ऐसा है, 127 लड़ाई बिना हारे, बिना तह किए, बिना जीतने वाला और खुद उस लड़ाई में रहने वाला पहला राजा छत्रपती संभाजी महाराज है.
छत्रपती संभाजी महाराज की.
संभाजी महाराज गेल्यानंतर त्या औरंग्याला वाटलेलं की आता आपण राज्य जिंकू, पण नाही, संताजी धनाजी सारखे योद्धे उभे राहिले, महाराणी ताराराणी सारख्या योद्धे उभा राहिला आणि त्या औरंगजेबाला शेवटी ह्याच मातीत गाडला. पण औरंगजेबाला मराठ्यांचं हिंदूंचं राज्य घेता आलं नाही.
भारत माता की.
ज्या वेळेस त्या औरंगजेबाला वाटलं की हे हिंदूंचे राजे, हे मराठे, राजा नाही, राजधानी नाही, गादी नाही, तरी 27 वर्ष लढतात, अशी काय जादू आहे? त्यावेळेस त्याने त्याच्या वजिराला विचारलं कि अरे ये क्या खाते हैं मराठे, क्या खाते हैं हिंदू, अभी तक राजा नहीं, राज्य नहीं, राजधानी नहीं, फिर भी ये मराठे लड़ रहे. त्यावेळेस त्याचा वजीर त्या औरंगजेबाला सांगू राहिला की छत्रपति शिवाजी महाराज अभी तक मरे नहीं है, छत्रपति शिवाजी महाराज का अभी तक इंतकाल हुआ नहीं है. तो क्या बात कर रहे हो, पीके तो नहीं आए, शिवाजी कैसे जी सकता है, वो तो कितने साल पहले गए. त्यावेळेस तो वजीर म्हणाला, ते वाक्य ऐकण्यासारखे, होय छत्रपती शिवाजी महाराज जिवंत आहेत, या लोकांच्या प्रेरणेमध्ये जिवंत आहेत आणि जोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज इथल्या हिंदूंच्या प्रेरणेमध्ये जिवंत राहतील, या इस्लामिक भाडव्यांनी किती जरी प्रयत्न केला तर आपला देश हिरवा करू शकणार नाही. कारण ही शिवाजी महाराजांची प्रेरणा आज 370 वर्ष पण लढती आपल्यासोबत. आज अगर हम लोग यहाँ पर आए तो छत्रपति शिवाजी महाराज की प्रेरणा है, इसलिए हम लोग आए हैं. और वही प्रेरणा को जीवित रखने के लिए और इस aurangzeb को, ये भी इतिहास होगा. आप सभी लोग बोल रहे कि अगर इतिहास हमारा पोछा जाएगा, मराठों के इतिहास से aurangzeb नाम का निकाला जाएगा, अगर बजरंग दल इस आंदोलन में सक्सेसफुल होता है, सक्षम होता है, तो ध्यान में रखिए की त्या औरंगजेबाची कबर आपण उकरून काढली, हा पण एक इतिहास असेल आणि तो इतिहास लिहिण्यासाठी बजरंग दलाचा प्रत्येक कार्यकर्ता तयार आहे. हा छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, महाराणा प्रताप, गुरु गोविंद सिंग यांसारख्या अनेक योद्ध्यांनी आपलं रक्त सांडलं आणि आपल्याला हिंदू म्हणून अस्मिता दिली. आपल्या पूर्वजांनी देखील आपल्या कपाळावरती जर आपण टिक्का लावतो, आपल्या आया बहिणी जर मंगळसूत्र घालतात, तर आपल्या सगळ्या पूर्वजांचं रक्त त्याच्या मागे. त्यामुळे तुम्ही लक्षात ठेवा, येत्या काळात जर तुम्हाला तुमच्या पिढ्यांचं, तुमच्या मुलांचं, तुमच्या नातवांचं जर अस्तित्व जर हिंदू म्हणून टिकवायचं असेल तर प्रत्येकाने धर्मरक्षणासाठी समोर आलं पाहिजे, प्रत्येकाने हिंदू धर्मासाठी काम केलं पाहिजे. आणि आज ही सुरुवात असू शकते तुमची. या औरंगजेबाची कबर उखडल्याशिवाय बजरंग दल शांत बसणार नाही, कारण बजरंग दल के चित्ते हैं, बजरंग दल के चित्ते हैं छत्रपति के सम्मान में, छत्रपती के सम्मान में.